Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मैं अशोक राव साहब का आभार मानता हूं और सिराज सिराज देसाई का आभार मानता हूं. मुझे दो दो नंबर वार्ड से मुझे उम्मीदवार से टिकट दिए, मैं उनका बहुत बहुत शुक्रिया मानता हूं और मैं काम के लिए तैयारी में हूं और काम जोर से करूंगा, सीट निकालने की उम्मीद पूरी करूंगा.
नाम बोलो.
भाजपा में प्रवेश हुए, भाजपा में प्रवेश होने का कारण क्या है?
मैं बीजेपी में इसलिए प्रवेश हुआ कि नगर अध्यक्ष पद के जो उम्मीदवार है माधव कदम साहब, एक एक सेकुलर माइंड है, वो जो सबको लेकर चलते हैं, वो हिंदू मुस्लिम बौद्ध हर समाज के साथ रहते हैं. और हमारे मोहल्ले में मूसा भाई जो हमारे मोहल्ले के हैं, उनको टिकट मिला, वो हमारे बड़े भाई जैसे हैं, हम उनका भी साथ देंगे इंशाल्लाह.
पहले कौन सी पार्टी में थे?
मैं आज से तकरीबन चार साल पहले एम I am party में था.
एम I am के आप उम्मीदवार भी थे?
हाँ, एम I am का उम्मीदवार भी था.
कितने वोट मिले थे एम I am?
उस वक्त मुझे दो सौ आठ वोट मिले थे दो हज़ार सोलह में. सबसे कम उम्र कैंडिडेट था उस वक्त में, इक्कीस साल की उम्र.
आप, आज आपके घर में कितने वोट आए?
अभी मेरे घर में तकरीबन बीस वोट है और जो मेरा जो प्रभाव है, जो मोहल्ले में तकरीबन तीन सौ वोट पे हम ले सकते हैं. यहाँ पर मूसा भाई को मिला के इंशाल्लाह हम जीत दिला सकते हैं मूसा भाई को.
आज जो प्रभाग क्रमांक दोन मध्ये जे काही आपले युवक आहेत त्यांनी आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आपल्यासोबत आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे, त्या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे?
एम I एमचे माजी उमेदवार चाऊसभाई आमचे सहकारी आज यांनी आमच्यावर विश्वास ठेवून भाजपामध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं प्रथम पक्षामध्ये स्वागत करतो आणि त्यांचं काम चांगलं आहे. या वार्डामध्ये यंग आहेत, त्यांना काम करण्याचा उत्साह आहे. एक मुदखेड शहरामध्ये आता परिवर्तनाची लाट आपल्याला बघायला भेटत आहे की मुस्लिम समाजसुद्धा भाजपामध्ये एवढ्या संख्येने प्रवेश करत आहे. त्याचं एकमेव कारण आहे अशोकराव चव्हाण साहेबांचं विकासाचं राजकारण आणि आम्ही जो सर्व जातीला घेऊन चालतो, हे आज मला जवळजवळ पंचवीस वर्ष आहे राजकारणामध्ये, सर्व माझ्या संघ माझे सहकारी मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, हिंदू समाज असेल, सर्वांना घेऊन चालण्याची भूमिका जी आमची आहे त्यांच्यामुळं सर्वजण आमच्यावर विश्वास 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 ठेवून ही सर्व मंडळी आमच्या जवळ येत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला भेटेल मुदखेडमध्ये खूप मोठे हिंदू मुस्लिम दलित एकता हेच तुम्हाला बघायला भेटेल.
एकंदरीत आपण जे आठ दिवसापासून जो प्रचार प्रसार करत आहोत त्यामध्ये आपल्याला शहरामध्ये कसा प्रतिसाद भेटत आहे?
खूप उत्तम प्रसाद मिळत आहे, खूप चांगला भेटत आहेत. बाकीचे कॅन्डिडेट आपण बघता, काँग्रेसचा कॅन्डिडेट कुठे माहीत नाही लोकांना, दुसऱ्या इतर पक्षाचे राष्ट्रवादीचा कॅन्डिडेट कुठे माहीत नाही, एम I एमचा कॅन्डिडेट कुठे माहीत नाही, बाहेर फिरत नाहीत, त्यांचे प्रतिनिधीच मागतात. पण आमचे स्वतः जे नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट आहेत आज पूर्ण मुदखेड त्यांना पुंजून काढले, पूर्ण गावामध्ये त्यांची चर्चा आहे की बा भाजपाचा कॅन्डिडेट हा घरोघरी पोहोचून सर्वांना मत मागण्याची विनंती करत आहे. एक चांगलं लक्षण आहे, लोकांमध्ये खूप प्रतिसाद आहे, लोक खुश होत आहेत आणि लोकांना सर्वांनाच विश्वास दाखवला की शंभर टक्के आम्ही भाजपाला मत देणार.
राम चौधरी यांनी सांगितले की आपल्या पक्षात सगळ्या भ्रष्टाचाराचा फॅक्टरी झाली.
राम चौधरी साहेबांचं वय झालेलं आहे, त्यांना आता मला वाटतं ह्या वयात देवदेव केलेलं बरं, अशा काही टीका करणं योग्य वाटत नाही. कारण ज्या वयात आराम करायचा असतो त्या वयात टीका करायची नसते. कारण त्यांना आम्ही काही बोलणं योग्य वाटत नाही, कारण ते त्यांनी त्यांचं थोडं विचार करून बोललेलं बरं राहील.
कदम साहब तुम आगे बढ़ो, मूसा भाई तुम आगे बढ़ो, अशोक चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, अहमद चौक तुम आगे बढ़ो, मूसा भाई तुम आगे बढ़ो, चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, सिपाही तुम आगे बढ़ो, दीदी जया ताई तुम आगे बढ़ो.